नमस्कार मित्रांनो, Only Support या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या आहे. काही मिनिटापूर्वीच्या बातम्या आहेत. सविस्तर बातम्या या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी Only Support या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, निवडणुका संपल्यानंतर लाडक्या बहिणी 2100 रुपये कधीपासून मिळणार याची वाट पाहत आहेत. सरकार मात्र कागदपत्राची पडताळणी करून निकष तपासून अपात्र लाडक्या बहिणींना डच्चू देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. तसेच लाडक्या बहिणींना एप्रिलपासून 2100 रुपये देण्याचा निर्णय होऊ शकतो अशीही शक्यता व्यक्त केली जात आहे. अर्जाची पडताळणी करताना महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक असताना अर्ज केला का, अर्ज केलेल्या महिलांचे पती आयकर भरतात का, एकाच कुटुंबातील 2पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केला का, विधवा निराधार परिपक्वता योजनेचा लाभ घेत असतानाही अर्ज केला का याची पडताळणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या योजनेतून अनेक महिलांना डच्चू मिळण्याची भीती आहे. त्यानंतर बघा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी इथं लाखो अनुयायी येतात, त्यांची गैरसोय होणार नाही यासाठी संबंधित सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करावे असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईत स्थानिक सुट्टी घोषित करण्याचे त्यांनी यावेळी जाहीर केले. त्यानंतर बघा, सर्वसामान्य नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारने पेट्रोल डिझेलबाबत मोठा निर्णय घेतला आहे. इंधनावरील विंडफॉल आणि इन्फ्रास्ट्रक्चर टॅक्स रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे पेट्रोल डिझेलच्या किमती कमी होणार आहेत. इंधनावरील विंडफॉल टॅक्स कमी झाल्यामुळे आपोआप पेट्रोल डिझेलच्या किमती कमी होणार आहेत. विंडफॉल कर ते पेट्रोल डिझेलवर लावण्यात येते, त्याला अतिरिक्त उत्पादन शुल्क असेही म्हणतात. हा कर रद्द झाल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळणार आहे. त्यानंतर बघा, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की मार्कवाडीमधील प्रशासन अत्याचारी ब्रिटिशांप्रमाणे वागले, त्यामुळे EVM आणि निष्पक्ष निवडणूक प्रक्रियेवर जो प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे ते अधिक गडद झाले आहे. कर नाही तर डर कशाला याप्रमाणे प्रशासनाने हे मतदान पार पाडू द्यायला हवे होते, पण भाजप सरकारच्या काळात सर्व सरकारी यंत्रणांच्या दबावाखाली काम करत आहेत. त्यामुळे सोलापूर पोलिसांनी त्यांना वरून आलेल्या आदेशाची फक्त अंमलबजावणी केली. मार्कवाडीतील प्रशासकीय यंत्रणांच्या माध्यमातून जनतेचा आवाज दाबण्याचा प्रकार झाला आहे आणि हाच लोकशाही व संविधानाचा खून आहे. त्यानंतर बघा, विधानसभा निवडणुकीत महायुतीला दणदणीत विजय मिळवण्यात अन्य घटकासोबतच मोठा वाटा असलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा आहे. मात्र या योजनेच्या अटी व शर्तीमध्ये धक्कादायक बदल करण्यात चर्चा झडत आहेत. लाभार्थी महिलेचा पती आयकर भरतो का, कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे का, एकाच कुटुंबातील 2पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले आहेत का, विधवा परित्यक्त निराधार व अन्य योजनेचा लाभ घेतला जात आहे का, असे निकष तपासून लाडक्या बहिणीची यादी तयार होऊ शकते.
अशी चर्चा झाली. प्रकारचे निकष लावले तर जिल्ह्यात लाभार्थी महिलांची संख्या कमी होऊ शकते. त्यानंतर बघा, केंद्र सरकारने दिवाळीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी बातमी दिली आहे. सरकारने कोट्यवधी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा केली होती. त्यानंतर ती 50%वरून 53%वर गेली आहे. ही वाढ 1 जुलै 2024पासून लागू होणार आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना मागील 3 महिन्याची थकबाकी देण्यात येणार आहे. महागाई भत्त्यात वाढ करण्याबरोबरच कर्मचाऱ्यांच्या इतर मोठ्या भत्त्यामध्ये वाढ झाल्याने त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यानंतर बघा, GSTच्या बैठकीच्या तारखेची घोषणा करण्यात आली आहे. ही बैठक येत्या 21 डिसेंबर 2024 रोजी होणार आहे. राजस्थानमधील जैसलमेर इथे बैठक होईल. या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. या बैठकीनंतर देशात तंबाखू आणि सिगरेटच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. तर दैनंदिन जीवनातील अनेक वस्तू महागण्याची शक्यता आहे. तर आरोग्य आणि जीवन विम्यावरील GST सवलतीचा विचार होऊ शकतो. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली GST परिषद होणार आहे. त्यानंतर बघा, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. येत्या वर्षात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम वाढू शकते. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सध्या 6,000 रुपये मिळतात. आता ही रक्कम 8,000 रुपये केली जाऊ शकते. PM किसान सन्मान निधी योजनेतील रक्कम वाढवावी अशी मागणी देशातील शेतकऱ्यांनी केली आहे. त्यामुळे येत्या काळात ही रक्कम वाढवली जाऊ शकते. 1 फेब्रुवारी 2025ला होणाऱ्या अंतरिम बजेटमध्ये ही घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. 2025मधील बजेट हे मोदी सरकारचे तिसरे बजेट असेल. या बजेटमध्ये अनेक घोषणा करण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा, राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यातील राज्यात धावणाऱ्या 792 शिवशाही वातानुकूलित बसेस या सुरूच राहतील. या बसमध्ये कोणतेही तांत्रिक दोष नाही, तसेच या बस बंद करण्याचा महामंडळाचा कोणताही विचार नाही, असा निर्णय ST महामंडळाने घेतल्याची माहिती STच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. त्यानंतर बघा, सत्तेवर आल्यानंतर लाडकी बहीण योजनेची रक्कम दरमहा 2100 रुपये करू असे आश्वासन महायुतीने दिले होते. परंतु आता त्याबाबत संभ्रम निर्माण केला जात आहे. ही योजना भाऊबीजेला सुरू करण्यात आली होती. त्यामुळे 1500 ते 2100 रुपये पुढच्या भाऊबीजेपासून देता येतील असे विधान भारतीय जनता पक्षाचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी केले आहे. त्यामुळे आता 2025च्या दिवाळीनंतरच भाऊबीजेपासून वाढीव 2100 रुपये हप्ता मिळणार आहे.